नमस्कार, मी राजकिरण चव्हाण, श्री समर्थ विद्या मंदिर सोलापूर या ठिकाणी सहशिक्षक म्हणून काम करतोय. आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामध्ये बारावा धडा माळीणगाव एक घटना हा आपण पाठ पाहणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की काही वर्षापूर्वी माळीण या गावावरती दरड कोसळल्यानंतर त्याची जी हानी झालेली आहे ते आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि या संदर्भात आपण या पाठाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यानंतर मी माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आपल्याला नेणार आहे. आपल्या सगळ्यांचं त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष आपण तिकडे वेधणार आहे. चला तर मग या ठिकाणी आपल्याला समोर पीपीटीवरती दिसत आहे इयत्ता पाचवी विषय मराठी, त्याच्यामध्ये घटक बारावा माळीणगाव एक घटना आपल्या सगळ्यांनी इथं स्क्रीनवरती दिसतंय. आता एक चित्र मी तुमच्या समोर देणार आहे, त्या चित्राकडे आपण पाहायचं आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे. आपल्याला या चित्रामध्ये काय दिसतंय हे पहा, त्याचं निरीक्षण करा. आपल्याला माहीत आहे अनेक घटना अशा असतात ज्या घटना आपल्या मानवाच्या जीवनावरती खूप मोठा परिणाम करत असतात. यातल्या काही घटना ह्या चांगल्या असतात तर काही घटना ह्या आयुष्यावरती एक मोठा आघात करतात. अशा घटनांना आपण दुर्घटना किंवा आपत्ती असं म्हणतो. या आपत्तीचे देखील नैसर्गिक आपत्ती आणि मानव मानवनिर्मित आपत्ती असे प्रकार पडतात. जसं की आपण या चित्रामध्ये पाहिलं, या चित्रात पाहिलेली जी आपत्ती जरी नैसर्गिक दिसत असली तरी यामध्ये मानव देखील तितकाच कारणीभूत आहे असं म्हणता येईल. काही उदाहरणं आपण पाहूया नैसर्गिक आपत्तीची, ज्यामध्ये आपल्या स्क्रीनमध्ये स्क्रीनवरती दिसतंय जंगलांना आग लागणं. त्याचबरोबर मी स्क्रीनवरती दाखवतो, त्याला तुम्ही या ठिकाणी जे दिसतंय, पाऊस न पडल्यामुळे जमिनीला भेगा, दुष्काळ ही एक आपत्ती आहे. त्याचबरोबर धरण फुटणं किंवा जास्तीचं पर्जन्य पडल्यानंतर ढगफुटी झाल्यानंतर जी येणारी आपत्ती आहे ती नैसर्गिक आपत्ती आहे. त्याचबरोबर पुराचा जो भाग आपल्याला इथं दिसतोय तो सुद्धा नैसर्गिक आपत्तीचा भाग आहे. त्याचबरोबर बर्फ बर्फाचा जो डोंगर आहे किंवा त्या ठिकाणचं जे भूस भूस्खलन आहे ते देखील नैसर्गिक आपत्ती आपल्याला म्हणता येईल. अशी काही उदाहरणं आपल्याला इथं सांगता येतात. यानंतर आपण मानवनिर्मित आपत्ती कोणत्या आहेत त्या पाहूया. तर जसं की प्रदूषण ही मानवनिर्मित आपत्ती आहे. त्याचबरोबर अनेक वेळा अशी आपत्ती आपल्याला या ठिकाणी दिसते, प्रदूषण असेल किंवा या प्रकारची आग लागणं, बॉम्बस्फोट असतील किंवा ज्या ठिकाणी अन्न पाण्याची ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस भूकबळी ही सुद्धा आपत्ती आपल्या मानवनिर्मित मध्ये आपल्याला पकडता येईल. तर अशा काही मानवनिर्मित आणि नैसर्गिक आपत्ती आपण इथं पाहिलेल्या आहेत. आता पहिल्या चित्रामध्ये आपण जी आपत्ती बघितली होती नैसर्गिक आपत्ती होती, ज्याच्यामध्ये डोंगराच्या कडेला जे लोक राहिले होते, ज्यांची घरं होती, अशा घरांवरती डोंगराच्या कडा पडून जी काही दरड कोसळण्याचा जो प्रकार झाला ती आपत्ती आपण पाहिली. ती कशा प्रकारे होते ती पाहूया. या पद्धतीनं डोंगरावरचे जे मोठमोठे दगड आहेत, झाडं आहेत, ते खाली येतात आणि खाली असलेल्या वस्तीवरती किंवा तिथं असणाऱ्या साधनांवरती पडतात. ही गोष्ट म्हणजेच दरड कोसळ दरड कोसळणं आहे. यानंतर आता या दुर्घटना ज्या काही घडल्या, जसं की आपण आज माळींचं उदाहरण घेतोय, या दुर्घटना घडण्यापूर्वी आणि त्यानंतर नेमकं काय बदल झाला आपल्याला या चित्रातून पाहता येईल. पहिलं चित्र आपल्याला दिसतंय ज्याच्यामध्ये हिरवगार सौंदर्याने नटलेलं हे माळीण गाव आपल्याला दिसतंय आणि दुसऱ्या चित्रामध्ये ज्यावेळेस त्याची कडा किंवा दरड कोसळली त्यावेळेस तुम्हाला त्याची कशा पद्धतीनं वाईट परिणाम आपल्याला झालेला दिसतोय बघा. इथं होत्याचं नव्हतं झालेलं आपल्याला चित्र दिसतंय. तर अशा पद्धतीच्या घटना ह्या नैसर्गिक घटना आपल्याला पाहायला मिळतात आणि ज्या घटना माळीण या ठिकाणी आपल्याला झालेली दिसलेली आहे.
ज्यावेळेस ही घटना घडली त्यानंतर लगेच पूर्ण जो काही वृत्तपत्रांचा भाग आहे किंवा प्रत्येक वृत्तपत्रामध्ये या बातमीला मोठ्या प्रमाणात देण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की पुणे जिल्ह्यातलं डोंगरामध्ये वसलेलं हे माळीण गाव दिनांक तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी प्रचंड पाऊस झाला आणि त्या पावसामुळं दरड कोसळून हे गाव गाडलं गेलं. त्यात प्रचंड प्रमाणात मनुष्यहानी झाली. या बातमीने पूर्ण महाराष्ट्रच नाही तर शं संपूर्ण देश हा हळहळलेला आहे. आणि या घटनेच्या संदर्भात विविध वृत्तपत्रामध्ये त्याचं कव्हरेज किंवा त्या बातम्यांना वेगवेगळ्या शीर्षकाखाली देण्यात आलेले आहे. त्याची कात्रणं तुम्हाला इथे दिसत आहेत. अनेक कात्रणांकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर याची पूर्वकल्पना या अगोदरच नासाने दिली होती असं एक वृत्तपत्र सांगतंय. या ठिकाणी दुसरं एक वृत्तपत्राची हेडलाईन तुम्हाला दिसते, ती म्हणजे शोध कार्यासाठी साथी हात बढाना. त्याचबरोबर सरकारकडून जी मदतीची घोषणा देण्यात आली आहे ती म्हणजे मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये दिले जाणार आहेत. त्याचबरोबर सकाळी साडेसात वाजता होत्याचे नव्हते झाली ही एक आपल्याला हेडलाईन आपल्याला पाहायला मिळते. सांगायचं तात्पर्य ही घटना इतकी भयंकर होती की प्रत्येक वृत्तपत्राने आपल्या पहिल्या पानावरती या बातमीला स्थान दिलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्याला काही गोष्टींचा विचार करावा लागेल. तर महत्त्वाचं म्हणजे या घटनेमुळे झालं काय, तर जे माळीण नावाचं गाव होतं त्या गावातल्या लोकांच्या आयुष्यावरती फार मोठा घाला या निमित्तानं पडलेला आहे. यातल्या काही ठळक घटना आपण पाहूया. ज्यावेळेस ही घटना घडली त्यामध्ये जवळपास चौऱ्याहत्तर गाव चौऱ्याहत्तर कुटुंबांचं घरं असलेलं हे गाव, याच्यामध्ये जवळपास चव्वेचाळीस घरं जी आहेत ते या मातीच्या ढिगाऱ्याखाली नष्ट झालेली आहेत. खूप मोठी हानी झालेली आहे, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त गाव याच्यामध्ये बाधित झालेलं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे याच्यामध्ये जवळपास एकशे एक्कावन्न लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. आता आपण ज्या हेडलाईन्स पाहिल्या त्याच्यामध्ये संख्या कमी आहे, परंतु काही दिवसानंतर ज्यावेळेस ह्या सगळ्या लोकांचं मृतदेह मोजण्यात आले त्यावेळेस ती एकशे एक्कावन्न संख्या भरलेली आहे. त्याचबरोबर या घटनेची सरकारने त्याचबरोबर प्रशासनाने शासनाने खूप मोठ्या प्रमाणात दखल घेऊन या गावाचं पुनर्वसन करण्याचं नियोजन केलं आणि रेकॉर्ड म्हणजे खूप कमी वेळेमध्ये हे गाव पुनर्वसन करण्याचं काम शासन आणि प्रशासनाच्या मदतीनं करण्यात आलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत असेल की या माळीण गावाची आज एक स्मार्ट ग्राम म्हणून एक नवीन ओळख झालेली आहे. जुनं गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली नष्ट झालं, परंतु त्याच माळीण गावाच्या बाजूला नवीन माळीण हे तयार करण्यात आलं आणि त्याला स्मार्ट ग्राम अशी एक नवीन ओळख या निमित्तानं देण्यात आली.
आता ज्यावेळेस याचं पुनर्वसन झालं तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की पूर्वीचं गाव आणि आत्ताच्या गावामध्ये तुम्हाला खूप मोठा फरक दिसतोय. एक स्मार्ट ग्राम स्मार्ट ग्राम म्हणून तुम्हाला हे गाव या ठिकाणी पाहायला मिळतं. बघा, आणि जी शाळा आपण पहिल्या चित्रामध्ये बघितली होती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळीण, आज या ठिकाणी नव्यानं खूप चांगल्या पद्धतीनं बांधलेली आपल्याला इथे दिसते. आता या धड्यामध्ये महत्त्वाचे काही नवीन शब्द आपल्याला पाहायला मिळाले. या अगोदर तुम्ही काही जणांनी ऐकले असतील किंवा नसतील. त्यातला पहिला महत्त्वाचा शब्द होता तो म्हणजे दरड. आता दरड म्हणजे नेमकं काय, तर डोंगराची जी तीव्र कडा आहे त्याला आपण दरड म्हणतो. आता त्याच्या खाली आणखी एक शब्द आपल्याला एक पाहता आला, तो म्हणजे दरड कोसळणे. दरड कोसळणे म्हणजे नेमकं काय, तर मोठ्या प्रमाणामध्ये मातीचा ढीग किंवा खडक फुटून कडा कोसळतो, त्याला आपण दरड कोसळणे असं म्हणतात. आता ह्या दरड का कोसळतात? आपल्या सगळ्यांना माहित आहे की मानव आपल्या स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जंगलांची बेसुमार कत्तल करत आहे. अनेक ठिकाणचे डोंगर ते जेसीबीने किंवा वेगवेगळ्या साहित्याने पाडून त्याला सपाटीकरण केलं जात आहे. त्यामुळं तो खडक जो आहे तो त्याची जी पकड आहे ती सैल होते आणि परिणामी या दरड कोसळण्याच्या घटना आपल्याला पाहायला मिळतात. तर पहिला उपक्रम आहे आपल्या स्क्रीनवरती, नैसर्गिक आपत्ती संबंधीची बातम्यांची कात्रणं तुम्ही वर्तमानपत्रातून काढून वहीमध्ये चिकटवायची आहेत. हा पहिला उपक्रम आहे दोन्ही शाळांसाठी. नैसर्गिक आपत्ती ज्या ज्या आहेत त्याबाबतच्या बातम्या जर तुम्हाला वृत्तपत्रामध्ये वर्तमानपत्रातून जर दिसल्या तर त्यांना कात्रीने कट करून तुम्हाला त्या वहीमध्ये चिकटवायचे आहेत. दुसरा आपल्यासाठी उपक्रम या ठिकाणी मी सोडतोय तो म्हणजे नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती यांची आपल्याला यादी करायची आहे. कोणकोणत्या आपत्ती नैसर्गिक आहेत आणि कोणकोणत्या आपत्ती ह्या माणसाने केलेल्या आहेत याची आपल्याला यादी करायची आहे. असे दोन उपक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत. तर ह्या दोन उपक्रमांना आपण न विसरता करायचं आहे. आताच आपण माळीण एक गाव आणि त्याच्या संदर्भातली एक घटना आपण या पाठाच्या माध्यमातून समजण्याचा प्रयत्न केला. इथं फक्त तुम्हाला कात्रणं दिसली, कोणताही धडा तुमच्या त्या पाठ्यपुस्तकाच्या पानावरती नाहीये. आपण हे सगळं पाहण्याचं कारण हे होतं की आपण आपल्या समाजामध्ये वेगवेगळ्या घटना आपण पाहतो, ऐकतो. अनेक घटना या नैसर्गिक असतात, अनेक घटना या मानवनिर्मित असतात. त्यांना आपण आपत्ती असं म्हणतो की ज्या आपल्याला आपल्या आयुष्यावरती संकट ओढवतात.
तर अशा घटना घडत असताना आपल्याला त्याच्यापासून कसा बचाव करता आला पाहिजे यावरती आपण विचार करायचा आहे. आत्ताची जी घटना आपण पाहिली, माळीण ही घटना, ही घटना का घडली याचा विचार करा आणि अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोणते उपाय करायला पाहिजेत? जर तुमच्याकडे उत्तर असेल तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आपल्या वहीमध्ये नोंदवायची आहेत. अशा समस्या, अशी उत्तरं आपण जर देऊ शकलो तर भविष्यामध्ये एक सुजाण नागरिक म्हणून आपण घडणार आहोत. माळीणसारखी घटना एक उदाहरण आहे. यासारख्या अनेक आणि असंख्य घटना आपल्या भारतामध्ये झालेल्या आहेत, अन्य राज्यांमध्ये झालेल्या आहेत, परंतु अनेक वेळा या घटना होऊन सुद्धा त्याच्यावरती उपाययोजना करण्याचं काम अनेक सरकारकडून केलं जात नाही. परंतु याला काही अपवाद सुद्धा असतात, जसं की आपलं महाराष्ट्र. माळीण ही घटना जशी घडली तशीच त्याच्यावरती त्याचं पुनर्वसन करणं असेल, त्या लोकांना योग्य ठिकाणी नेणं असेल, ती पडलेली शाळा बांधणं असेल, त्या घटनेमुळं जे लोक मृत्युमुखी पडले असे एकशे एक्कावन्न लोकांचं एक स्मृतीस्थळ त्या ठिकाणी बांधलेलं आहे, त्यांच्या स्मृती त्या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं कशासाठी? तर आपण माणूस म्हणून आप जगत असताना अशा घटनांना आपण कसं सामोरे जातो आणि त्यातून कसं उत्तर शोधतो हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नांचं उत्तर आपण सकारात्मक पद्धतीनं द्यावं ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माळीणसारख्या घटना यापुढे घडल्या तर आपल्याकडे पर्याय असला पाहिजे, त्याचं उत्तर आपल्याकडे असलं पाहिजे, हा विचार या ठिकाणी मांडतो आणि थांबतो. धन्यवाद.